काकांना मिळणाऱ्या समाजातून जो काय आदर आहे, का मान सन्मान, ती गोष्ट मला जास्त हिट करून गेली की आपणही काहीतरी असंच करावं, शासकीय सेवेत काम करावं. सतत अभ्यास दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले किंवा मग एक महिने झाले, एक महिना दोन महिना सतत अभ्यास आणि तुम्ही सॅच्युरेटेड स्टेटला गेले, तर मला तरी वाटतं तुम्ही कुठेतरी दोन तीन दिवस फिरायला जा, मूवी बघा, त्याच्यानंतर कुठंतरी व्हेकेशन करा. त्याच्यात काय वाईट नाही आहे, कारण तुमचा माइंड जर काम करत नसेल त्या गोष्टीबद्दल तर तुम्ही दहा तास लायब्ररीत बसून किंवा दिवसभर चोवीस तास बसूनही काही फायदा नाही जर तुमचा माइंड जर ॲक्टिव्ह नसेल तर. असं वाटेल की आपलं होतंय की नाही, आपलं होईल की नाही, आपण कॅपेबल आहोत की नाही. जर हा सेल्फ डाऊट काढायचा असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज द्या, टेस्ट सिरीजचा ॲनालिसिस करा. Good morning all of you. माझं नाव प्रतीक अशोक जाधव, मी मूळचा नाशिकचा. माझं प्राथमिक शिक्षण रयत शिक्षण संस्था न्यू इंग्लिश स्कूल येथे झालं आहे. त्यानंतर माझं diploma in engineering Mets Institute of Polytechnic Bhujbal Knowledge City येथे झालं आहे. त्यानंतर माझं bachelor of engineering N D M E P College of Engineering Nashik येथे झालं आहे. त्यानंतर माझं advance diploma in structural and design analysis हा संभाजीनगर येथे इंजो इंडो जर्मन टूल रूम येथे झाला आहे. सध्या मी सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की मी कसा इन्स्पायर झालो, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह क्षेत्रात येण्याच्या अगोदर मला कुठून इन्स्पिरेशन भेटली किंवा मी कुठून मोटिवेट झालो. तर माझे काका मिलिंद जाधव हे सध्या शासकीय नोकरीत आहेत, ते senior P I Wadala police स्टेशनला आहेत. त्याच्यानंतर संजय जाधव हे रिटायर सिनियर बँक मॅनेजर आहेत, ते सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये होते. तर लहानपणापासून एक शासकीय सेवा किंवा मग शासकीय वातावरणात मी अनुभवलं आहे. त्याच्यामुळं जो काही मिळणारा म्हणजे काकांना मिळणाऱ्या समाजातून जो काय आदर आहे, का मान सन्मान, ती गोष्ट मला जास्त हिट करून गेली की आपणही काहीतरी असंच करावं, शासकीय सेवेत काम करावं. मी दोन हजार अठरा साली इंजिनिअरिंग पासआउट केलं. त्यानंतर मला वाटलं की आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायला पाहिजे. मग मी दोन हजार अठरा साली हैदराबाद येथे कोचिंग इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घेतली. त्याच्यानंतर दोन हजार अठरा एकोणीस साली मी कंटिन्यू क्ला क्लासेस केले. त्याच्यानंतर बऱ्याच एक्झाम आल्या. दोन हजार एकोणीसला मेगा भरती आली, पण त्याच्यात मी काय सिलेक्ट नाही झालो, कारण काही चुका केल्या मी. त्या मला ॲस्पिरंटला सांगायच्या की तुम्ही त्यातून काहीतरी ओव्हरकम करा, म्हणजे त्याच रिपीट नका करू.
फर्स्ट ऑफ ऑल सिलेबस बघा तुम्ही. कोणत्याही एक्झामचा जर तुम्हाला हिट करायची, टार्गेट करायची, तर go through syllabus firstly. Then त्याच्यानंतर तुम्ही तो सिलेबस पूर्ण वाचा की काय आहे, कोणते पॉईंट आहे, कोणता सब्जेक्ट आहे. एखादा सब्जेक्ट घेतला तर त्याच्यात कोणकोणते पॉईंट आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्रिव्हियस इयरचं ॲनालिसिस करा. प्रिव्हियस इयरचं ॲनालिसिस केल्यामुळे तुम्हाला काय कळेल की कोणता टॉपिक आपण टार्गेट केला पाहिजे की ज्याच्यावर फ्रिक्वेंटली क्वेश्चन येत आहेत, असा टॉपिक टार्गेट करा. त्याच्यानंतर तुमचं टेस्ट सिरीज असेल किंवा मग मॉक टेस्ट असतील, मॉडेल क्वेश्चन पेपर असतील, ते सॉल्व करा. त्याच ते जर सॉल्व केले तर तुम्हाला एक कॉन्फिडन्स बिल्ड होईल की आपला स्कोअर कुठपर्यंत येतो आहे, आपण अजून काय केलं पाहिजे, आपले मिस्टेक्स कुठं होत आहे, आपलं कन्फ्युजन कुठं होतं आहे, आपले डाऊट्स काय आहे, कन्सेप्ट कुठं चुकते. तर हे सगळे डाऊट्स तुम्हाला टेस्ट सिरीजमधून क्लिअर होतील. टेस्ट सिरीज मी तर म्हणतो मस्ट आहे की तुम्ही टेस्ट सिरीज द्याच. जे काही टॉपिक जमत नाही त्यांचे शॉर्ट नोट्स बनवा, ट्रिक्स बनवा आणि शॉर्ट ट्रिक्स बनवा. त्याच्यानंतर मंथली किंवा डेली, वीकली किंवा मंथली टार्गेट ठेवा की माझं एवढ्या एवढ्या वीकमध्ये एवढं झालं पाहिजे. डेली बेसिसवर टार्गेट ठेवा की मला हा सब्जेक्ट आहे, याचं दोन दिवसात, तीन दिवसात माझा संपला पाहिजे. त्याच्यानंतर आठवड्याचा एक दोन दिवस मला तरी वाटतं तुम्ही फुल्ली रिव रिव्हिजनला द्या. जे काही चार पाच दिवसात तुम्ही केलं आहे त्याच्यासाठी पूर्ण रिव्हिजन दोन एक दिवसाची द्या, जेणेकरून तुमचा जास्त गॅप पडणार नाही आणि गोष्टी तुमच्या लक्षात असतील. त्याच्यानंतर एम सी क्यू प्रॅक्टिस तर मी आधीच बोललेलो आहे. त्याच्यानंतर जे काही चॅलेंजेस अस येतात ड्युरिंग the preparation phase, तर ते कसे टॅकल करायचे. आता बरेचसे चॅलेंजेस येतात. समजा तुमचा कॉन्फिडन्स असेल, लॅक ऑफ कॉन्फिडन्स किंवा डिप्रेशन एक असतं की समजा टेस्ट सिरीज नाही दिल्या आणि तुम्ही डिरेक्टली एक्झामला गेले आणि तुम्हाला जर कमी स्कोर आला तर त्याच्यामुळं काय होईल की तुमचा कॉन्फिडन्स कुठेतरी लो जाईल आणि त्याच्यामुळं असं वाटेल की आपलं होतं आहे की नाही, आपलं होईल की नाही, आपण कॅपेबल आहोत की नाही. जर हा सेल्फ डाऊट काढायचा असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज द्या, टेस्ट सिरीजचा ॲनालिसिस करा. त्यानंतर डिप्रेशन. आता प स्पर्धा परीक्षेत काय होतं की पहिल्यांदा आपण कोणती एक्झाम दिली तर याची काही शाश्वती नाही की ती पहिल्याच अटेम्पमध्ये क्लिअर होईल, बरोबर. त्याच्यानंतर समजा तुम्ही पहिला अटेम्प्ट दिला, दुसरा दिला, तिसरा दिला, कुठे तुम कुठेतरी तुम्ही डिप्रेस होशाल की नाही आपलं होत नाही आहे, आपण काहीतरी चुकतोय. तर तुम्हाला कळायला पाहिजे की तुमच्या मिस्टेकमधून तुम्ही ओव्हरकम कसं केलं पाहिजे. तुम्ही ॲनालिसिस करा की मी चुकतो कुठे, मला अजून कोणत्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजे जेणेकरून माझा स्कोर येईल, त्याच्यावर काम करा. त्याच्यानंतर जे काही आता आपल्याला फॅमिली प्रेशर किंवा सोशल प्रेशर हे सगळ्यांना नोन आहे की काय प्रॉब्लेम असतात काय नाही. त्याच्यानंतर एक फ्रेंड सर्कल ठेवा, एक वातावरण ठेवा, एक जे काही प्रिपरेशन करतायत तुमचे मित्र मैत्रिणी त्यांचं एक वातावरण ठेवा की त्याच्याबद्दल गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजे. डेली डिस्कशन करा की आज ह्या टॉपिकवर काय झालं, त्या टॉपिकवर काय झालं, ही कन्सेप्ट कशी आहे, ती कन्सेप्ट कशी आहे, जर याच्यावर असा क्वेश्चन आला तर कसा टॅकल करायचा. ह्या गोष्टी चर् ह्या गोष्टींवर मला तरी वाटतं एक डेली बेसिस किंवा एक दोन तीन दिवसात मिळून एक चर्चा झाली पाहिजे. त्यांनी काय होतं की आपल्याला एक एन्व्हायरमेंट भेटतं आणि एन्व्हायरमेंट तुम्हाला म्हणजे त्या मोल्डमध्ये घेऊन जातं, जे खूप फायदेशीर ठरतं. प्रिपरेशन करताना मला तरी वाटतं ॲस्पिरंटनी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे की नाही माझं होणार आहे, माझं होईल, ह्याच आशेने सतत मेहनत करत गेली पाहिजे. एक कोट आठवतोय मला, Thomas Edison said that quote की to succeed in your life only one percent require motivation required, ninety nine percent perspiration required for suc succeed in your life. म्हणजे जे काही आपली मेहनत आहे, हार्डवर्क आहे, ते मोर इम्पॅक्ट करतं तुम तुमच्या सक्सेसबद्दल किंवा तुमच्या टार्गेट्सबद्दल. तुम्ही मेहनत घ्या, हार्डवर्क घ्या, एक एक एके ना एके दिवशी तुम्हाला तुमचं टार्गेट किंवा सक्सेस हे नक्की अचीव होणार. त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की नाही आता खूप सॅच्युरेशन आलं आहे, सतत अभ्यास सतत अभ्यास, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले किंवा मग एक महिने झाले, एक महिना दोन महिना सतत अभ्यास आणि तुम्ही सॅच्युरेटेड स्टेटला गेले, तर मला तरी वाटतं तुम्ही कुठेतरी दोन तीन दिवस फिरायला जा, मूवी बघा, त्याच्यानंतर कुठंतरी व्हेकेशन करा. त्याच्यात काय वाईट नाही आहे, कारण तुमचा माइंड जर काम करत नसेल त्या गोष्टीबद्दल तर तुम्ही दहा तास लायब्ररीत बसून किंवा दिवसभर चोवीस तास बसूनही काही फायदा नाही जर तुमचा माइंड जर ॲक्टिव्ह नसला तर. तर मला तरी वाटतं एक रिफ्रेशमेंट ऑफ माइंड झालं पाहिजे ड्युरिंग the examination phase. म्हणजे तुम तुम्ही जरा रिलॅक्स व्हा, नंतर मग एक नवीन सुरुवात करा, तिथून गोष्टी तुम्हाला जास्त क्लिअर होतील असं मला वाटतं. सक्सेसची डेफिनेशन कशी करते की आपण म्हणतो की बरेचसे ॲस्पिरंट म्हणतात की competitive exam is the part of luck factor. म्हणजे मेहनत तर करावीच लागते, त्याच्याबरोबर लक फॅक्टर पण असणं गरजेचं आहे, तेव्हा कुठं आपली एक्झाम क्रॅक होते. पण मला काय वाटतं की तुम्ही मेहनत करत राहा, लक फॅक्टरचा एवढा विचार नका करू, मेहनत करत राहा करत राहा, एक पॉईंट तुमच्या आयुष्यात असं येईल की शंभर टक्के तुमची मेहनत कन्सिडर होईल आणि त्यावेळी तुम्हाला तुमची एक्झाम क्रॅक झालेली दिसेल.
सक्सेस म्हणजे काय माहिती का? मला तरी वाटतं, म्हणजे माझ्या point of view, my perspective, success म्हणजे तुम्ही जेव्हा शासकीय नोकरीत जाशाल किंवा शासकीय सेवेत जाशाल तेव्हा तुमचं स्किल, तुमचं नॉलेज, तुमचं गोल तेव्हा तुम्ही सोसायटीच्या बेटरमेंटसाठी जेव्हा यूज करशाल ना, त्याचा उपयोग करशाल ना, ते खरं सक्सेस असेल. म्हणजे तेव्हा खरं सक्सेस तुम्ही सक्सेसफुल व्हाल असं तरी मला वाटतं. कारण आपल्याकडे जे आहे ते आपण इतरांच्या कामी आल्याशिवाय ते सक्सेस असूच शकत. मी जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत होतो, दोन हजार अठरा एकोणीस साली माझा चान्स मिस झाला, तेव्हा दोन हजार वीस साली पण चान्स मिस झाला. म्हणजे मी प्रॉपर डिरेक्शननी मेहनत नाही केली, माझा सिलेबस कंप्लीट नाही केला, मी एम सी क्यू प्रॅक्टिस नाही केली आणि एम सी क्यू प्रॅक्टिस न केल्यामुळं माझा माइंड त्या गोष्टीला म्हणजे एम सी क्यूला हॅबिच्युअल नव्हता. म्हणजे जर एखादा कन्सेप्ट क्लिअर होतं, पण मग जेव्हा एखादा नवीन एम सी क्यू समोर आला तर तो टॅकल नव्हता होत. त्याच्या दोन हजार वीस पण म्हणजे मी सक्सेसला मुकलो किंवा माझ्या टार्गेट्सला मुकलो. त्याच्यानंतर कोविड आला. कोविडनंतर दोन तीन वर्ष घरी गेले, पण हातात काहीच नव्हतं आणि नैराश्य होतं, फक्त आणि फक्त नैराश्य. मग त्याच्यानंतर पुण्याला आता मागच्या वर्षी बऱ्याच भरत्या झाल्या. म्हणजे जी माझी सार्वजनिक बांधकाम विभागाची एक्झाम आहे ती मागच्या वर्षी झाली. तर मागच्या एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मी म्हणजे माझ्या मित्रांकडून मला फायनान्शियल सपोर्ट भेटला, तर त्यांच्या सपोर्टने मी पुण्याला गेलो. एक सहा सात महिने तिकडे अभ्यास केला. फायनली माझी एक्झाम क्रॅक झाली. तर मला त्यांचाही धन्यवाद द्यायचा आहे, जे काय ज्यांनी काय मला सपोर्ट केला किंवा फायनान्शियल मॉरल सपोर्ट, त्यांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो. आमचे अभिषेक भाई, ते सध्या एन एल सी इंडियामध्ये पी एस यूमध्ये कार्यरत आहेत, ते सध्या झारखंडला आहे राहतात. त्याच्यानंतर गोपाल जाधव, जो की नासामध्ये ॲज अ सायंटिस्ट म्हणून सिलेक्ट आहे. त्याच्यानंतर <clears throat> Sachin Makane, deputy engineer MHADA, आणि Prashant Takle, deputy engineer W R D. तर या सगळ्यांना मी खूप खूप धन्य खूप खूप आभार मानतो. त्यांनी मला एवढा सपोर्ट केला आहे. माझ्या म्हणजे प्रत्येक डिसिजन मेकिंग झालं किंवा मग प्रत्येक निर्णयात त्यांनी मला खूप म्हणजे साथ दिली, तर त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर एक गोष्ट सांगतो मी, जे मला वाटतं दुसरी तिसरीत असेल मला, ती गोष्ट सांगून मी कन्क्लूड करतो. तर काय असतं, एक गाव असतं, त्या गावात विनू आणि विनूची आई राहत असते. तर मागे एक आणि मोजकी घरं होती त्या गावात, मागे एक आंब्याची किंवा फणसाची बाग होती. तर उन्हाळ्यात चांगले आंबे फणस आलेले. तर विनू आईला म्हणतोय की आई मला फणस किंवा आंबे दे. तर आई म्हणते त्याला, अरे आधी पिकू दे, त्यांना मोठं होऊ दे, पिकू दे, पिकले की देते मग तुला. मग एकदा काय होतं की एक फणस पिकतं. फणस पिकलं की आई ते काढते, आई काढते आणि विनूला सांगते की इकडे ये. मग विनूला वाटतं की आता आई पहिल्यांदा मलाच देणार. मग आई काय करते, त्यातले गरे काढते आणि ते गरे द्रोणांमध्ये भरते. तर द्रोणांमध्ये भरले तर विनूला वाटतं की आता पहिला द्रोण आई मला देणार. पण आई काय करते, आई सांगते की जा शेजारच्या काकूंना देऊन ये. त्याच्यानंतर परत विनू येतो. विनू विनूला वाटतं की नाही आता आई मला देईल. तर आई परत म्हणते जा गावकऱ्यांना देऊन ये. असं करता करता सगळ्यांना गरे जातात, पण विनूला काही गरा द्रोण भेटत नाही गऱ्यांचा. मग विनू नाराज होतो. विनू विनू नाराज होतो. मग विनू आईला विचारतो, असं का, आपले आंबे आपले आंबे आहेत आणि सगळ्यांना अगोदर दिले आणि मला शेवटी का, म्हणजे गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी, असं का? तर आई हसली त्याच्याकडे बघून आणि म्हणाली की हे बघ, जे आपल्याकडे असतं ना ते अगोदर दुसऱ्यांना द्यायचं असतं. आणि बघ, म्हणजे देतो देतो तो देव आणि राखतो तो राक्षस. म्हणजे देणं हा देवाचा गुण आहे आणि राखणं हा राक्षसाचा दुर्गुण आहे. मग तुला काय बनायचंय, तुला देव बनायचंय की तुला राक्षस बनायचंय? मग तेव्हा विनूला कळतं की आईला म्हणायचं काय. मग तेव्हा विनू स्मित हास्य करतो आणि आईकडून मग गरे घेतो आणि तो आनंदाने खातो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की जे आपल्याकडे आहे त्याच्यातून काहीतरी तुम्ही सोसायटीला पण मदत करा, गरजवंतांना मदत करा. आणि मदत म्हणजे ही खूप मोठी नाही असली पाहिजे. म्हणजे एक दहा रुपयाचा पेन जरी तुम्ही गरज गर गरजूला दिला ना तरी ती खूप मोठी मदत झाली असं मला वाटतं. मला ॲस्पिरंटला एकच सांगायचं आहे की मेहनत करत राहा, कन्सिस्टंट राहा, पॉझिटिव्ह राहा, कुठे ना कुठे तुम्हाला यश नक्कीच भेटेल आणि ते यशावर तुम्ही थांब थांबू नका. पुढे जाऊन काहीतरी समाजाबद्दल, लोकांबद्दल, कम्युनिटीबद्दल काहीतरी पॉझिटिव्ह विचार घेऊन जा. आणि शेवटी एवढंच सांगतो की failure is the success to highway.